आग लागल्यावर शक्यतो आग ही पाण्यानेच विझवली जाते, परंतु मित्रांनो, काही बिल्डिंग, कंपन्या येथे आग ही ऑटोमॅटिक विझली जाते. मित्रांनो, ती कशा पद्धतीने विझली जाते हे तुम्हाला माहीत आहे का? ती सिस्टीम म्हणजे फिक्स फायर फायटिंग सिस्टीम आहे आणि त्यात तुम्ही जर फायर ब्रिगेडची भरतीची तयारी करताय तर मग तुम्हाला फिक्स फायर फायटिंग इन्स्टॉलेशन या टॉपिकवर प्रश्न येतच असतात. नेमकी काय आहे ही यंत्रणा, किती प्रकार आहेत, परीक्षेत कसे प्रश्न विचारले जातात, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Mahiti two point zero, जिथे तुम्हाला मिळते योजना, शिक्षण आणि स्पर्धा परीक्षेची खात्रीशीर माहिती. आज आपण फिक्स फायर इन्स्टॉलेशन या फायर ब्रिगेड परीक्षेतील अतिमहत्त्वाच्या विषयावर शिकणार आहोत. तर सुरुवातीला आपण फिक्स फायर सिस्टीम इन्स्टॉलेशन म्हणजे काय हे नेमकं समजून घेऊया. ही एक कायमस्वरूपी स्थापन केलेली यंत्रणा आहे. आग लागल्यावर आपोआप किंवा मॅन्युअली सक्रिय होते. मुख्य उद्देश आग नियंत्रित करणे किंवा विझवणे. आता या फिक्स फायर फायटिंग इन्स्टॉलेशनमध्ये कोणकोणते घटक येतात? यामध्ये सुरुवातीलाच वॉटर टँक म्हणजेच पाण्याची टाकी, जेथे पाण्याचा भरपूर साठा असतो. आग विझवण्यासाठी पाण्याचा वापर जास्तीत जास्त करत असतो. नंबर दोन, फायर पंप्स. त्यामध्ये जॅकी पंप, मेन पंप व डिझेल पंप. जॅकी पंप आणि मेन पंप हे दोन्ही इलेक्ट्रिक पंप असतात, कारण या तिन्ही पंपाचे एकच कारण आहे की तुम्हाला योग्य दाबाने पाणी पुरवठा करणे. आता पुढील टॉपिक आहे पाईप नेटवर्क. प्रत्येक मजल्यावर पाणी पोहोचवण्यासाठी पाईप्स दिलेले असतात. त्यानंतर लँडिंग व्हॉल्व, होज रील्स. आता लँडिंग व्हॉल्व आणि होज रील हे शक्यतो खाली तुम्हाला ग्राउंडला, प्रत्येक बिल्डिंगच्या खाली ग्राउंडला दिसणार आहे. म्हणजेच जर अग्निशमन दलाचे कर्मचारी आले याचा वापर करून आग विझवू शकतात. त्यानंतर स्प्रिंकलर सिस्टीम. जर उष्णता वाढल्यास आपोआप पाण्याचा फवारा सुरू होतो. स्मोक डिटेक्टर आणि अलार्म सिस्टीम. समजा एखाद्या ठिकाणी धूर झाला असेल, त्या धुरामुळं तुमचा डिटेक्टर ॲक्टिव्ह होतो आणि अलार्म वाजायला लागतो आणि सर्वांना सिग्नल मिळते की कुठेतरी आग लागली आहे. त्यानंतर कंट्रोल पॅनल. कंट्रोल पॅनल म्हणजे हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. सुरुवातीला जेव्हा डिटेक्टर डिटेक्ट करतो की धूर झाला आहे, उष्णता झाली आहे, हे सर्व डिटेक्टर करतो आणि तसा मेसेज तो कंट्रोल पॅनलला पाठवतो. त्यानंतर कंट्रोल पॅनल अलार्म सिस्टीमला ॲक्टिव्ह करते आणि ज्या स्वयंचलित यंत्रणा आहे ती सुरू होते, म्हणजे स्प्रिंकलर सारखी जी स्वयंचलित यंत्रणा आहे ती सुरू होते. फिक्स फायर इन्स्टॉलेशनचे प्रमुख प्रकार wet riser system, dry riser system, sprinkler system, fire hydrant system, gas suppression system अशा प्रकारच्या पाच सिस्टीम यामध्ये दिलेल्या आहेत. आता वेट रायझर सिस्टीम ही उंच इमारतीमध्ये वापरली जाते. ड्राय राईज सिस्टीम ही अठरा मीटरपेक्षा कमी उंचीच्या इमारतीसाठी वापरली जाते, म्हणजे पाणी नसलेला पाईप फायर ब्रिगेडद्वारे पाणी भरले जाते.
आता स्प्रिंकलर सिस्टीम, तापमान वाढल्यावर आपोआप फवारा होतो, हे स्प्रिंकलर सिस्टीमचे काम आहे. आता हायड्रंट सिस्टीम, बाहेर पाण्याच्या नळ्यासाठी फायर ब्रिगेड वापरते, म्हणजे हायड्रंट सिस्टीमला बाहेरून पाण्याचा सप्लाय दिल्यानंतर बिल्डिंगमध्ये पाणी पोहोचते. आता फिक्स फायर इन्स्टॉलेशनचे फायदे. सिस्टीम वापरल्यामुळे बिल्डिंगमध्ये काय फायदे होतात? आग लागल्यानंतर त्वरित प्रतिसाद मिळतो, मानवी जीव वाचवतो, नुकसान कमी करते, फायर फायटरसाठी सोपं आणि सुरक्षित काम. Maharashtra Fire Prevention and Life Safety Measures Act दोन हजार सहानुसार बंधनकारक आहे. ज्या उंच इमारती आहे अशांना ह्या ही सर्व सिस्टीम कंपल्सरी आहे. आता समजा तू कुठेही समजा अचानक एखाद्या वेळेस जर घरामध्ये आग लागली आणि घरामध्ये जर स्प्रिंकलर सिस्टीम असेल तर स्प्रिंकलरमध्ये कार्ट्रेज असतं, त्याला एक टेम्परेचर सेट केलेलं असतं, त्या टेम्परेचरपर्यंत त्या घरातील हीट गेल्यानंतर ते ऑटो ऑटोमॅटिक रप्चर होतं आणि आपली वेट रायझर सिस्टीम असल्यामुळे, म्हणजे पाईपमध्ये पाणी भरलेलं असल्यामुळे ते स्प्रिंकलर ऑटोमॅटिक चालू होऊन तेथील आग विझली जाते. आता या टॉपिकवर आपल्या भरतीमध्ये कोणते प्रश्न विचारले जातात यावर आता चर्चा करूया. नंबर एक, फिक्स फायर फायटिंग इन्स्टॉलेशन म्हणजे काय ते आपण बघितलं आहे, तरीसुद्धा ही एक कायमस्वरूपी स्थापन केलेली यंत्रणा आहे जी आग लागल्यावर आपोआप किंवा मॅन्युअली काम करते आणि आग विझवते. नंबर दोन, फायर हायड्रंट सिस्टीम म्हणजे काय? उत्तर, इमारतीच्या आत किंवा बाहेर असलेल्या यंत्रणा जिन्यातून फायर ब्रिगेडच्या पाण्याचा वापर करून आग विझवते. स्प्रिंकलर सिस्टीम कसे काम करते? प्रश्न नंबर तीन आहे, स्प्रिंकलर सिस्टीम कसे काम करते? उत्तर, आग लागल्यावर तापमान ठराविक मर्यादेपेक्षा जास्त झाल्यावर स्वतःहून पाण्याचा फवारा सुरू करते. नंबर चार, फिक्स फायर इन्स्टॉलेशनचे किती प्रकार आहेत? त्याचे उत्तर आहे पाच प्रकार. कोणते? Fire hydrant system, wet riser system, dry riser system, sprinkler system आणि गॅस. आता पुढचा प्रश्न, वेट रायझर आणि ड्राय रायझरमध्ये काय फरक आहे? आता उत्तर आहे, वेट रायझर पाईपमध्ये कायमस्वरूपी पाणी असते आणि ड्राय ड्राय रायझर पाईप रिकामी असतात. आता गॅस सस्पेन्शन सिस्टीम कुठे वापरतात? उत्तर, इलेक्ट्रिक रूम, सर्व्हर रूम आणि संगणक कक्ष यामध्ये सस्पेन्शन सिस्टीम वापरली जाते. फिक्स फायर इन्स्टॉलेशनमध्ये कोणकोणते घटक येतात? नंबर एक, water tank, fire pump, pipe network, landing valve, sprinkler, alarm system आणि कंट्रोल पॅनल हे त्याचे उत्तर आहे. जॉकी पंपचे कार्य काय असते? उत्तर, सिस्टीममधील दाब कायम राखणे, म्हणजे तुम्हाला कंटिन्यू सारखे प्रेशर देणे हे जॉकी पंपाचे काम आहे. लँडिंग वॉल कोण वापरतो? उत्तर आहे, फायर फायटर आग विझवण्यासाठी वापरतात.
कंट्रोल पॅनलचे कार्य काय असते? उत्तर, संपूर्ण फायर सिस्टीमचे नियंत्रण करणे आणि अलार्म सिग्नल मिळवणे. आता फिक्स फायर इन्स्टॉलेशनचे फायदे पुढीलप्रमाणे. फायदे कोणते ते सांगा. उत्तर आहे, आग लागल्यावर नियंत्रणात येते, जीवितहानी टळते, आर्थिक नुकसान कमी होते, इमारतीत सुरक्षितता वाढते, कायदेशीर नियमाचे पालन होते. ही यंत्रणा कोणत्या कायद्यानुसार बंधनकारक आहे? उत्तर, Maharashtra Fire Prevention and Life Safety Measure Act दोन हजार सहानुसार ही बाब बंधनकारक आहे. स्प्रिंकलर सिस्टीम कोणत्या तापमानात सक्रिय होते? अंदाजे अडुसष्ट अंश सेल्सिअस ते चौऱ्याहत्तर अंश सेल्सिअस. फायर अलार्म सिस्टीम कशासाठी वापरतात? आग लागल्यावर ध्वनी सिग्नल देण्यासाठी व लोकांना सूचित करण्यासाठी. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला फायरमन आणि ड्रायव्हर ऑपरेटर या भरतीसाठी या सिलेबसचा, या अभ्यासक्रमाचा खूपच फायदा होणार आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.